नमस्कार, मी श्वेता पवार. SITI TV LIVEच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
तेलुगु सिनेसृष्टीतील मेगास्टार चिरंजीवी यांना पद्मविभूषण अवॉर्ड मिळाल्याबद्दल सोलापुरातील के चिरू फॅन्स असोसिएशन सोलापूर महाराष्ट्राच्या वतीने बुधवारी सायंकाळी स्वरांजली सभागृहात केक कापून विजय उत्सव साजरा करण्यात आले.
जय चिरंजीवा, जय चिरंजीवा, जय चिरंजीवा, जय चिरंजीवा, जय चिरंजीवा, जय रामचरण, जय रामचरण, जय चिरंजीवा, जय मेगास्टार, जय मेगास्टार, जय पद्मविभूषण, जय पद्मविभूषण.
यावेळी मंचावर के चिरू फॅनचे प्रमुख अरविंद दोमल, स्वरांजली चॅनलचे संस्थापक मामड्याल सर, ज्येष्ठ पत्रकार वेणुगोपाल गाडी, बीजेपी कार्यकर्ते नागेश सरगम यांच्यासह के चिरू फॅन्स असोसिएशनचे सर्व पदाधिकारी, सदस्य, चाहते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी मेगास्टार चिरंजीवी यांना शुभेच्छा देण्यात आले.
महाराष्ट्राचे मेगास्टार चिरंजीवी चाहतेचे के चिरू फॅन्सचे अध्यक्ष अरविंद दोमल सर यांना सुद्धा आम्ही व्यासपीठावर यावरून विनंती करतो आहे. तर असं या क्षणी या इथं मी एक बोलू इच्छितो. मेगास्टार चिरंजीवीचे चित्रपट तर तुम्ही पाहिला असालच, परंतु कित्येक अवॉर्ड मिळत, हिंदी अवॉर्ड मिळाल्या आणि खूप काय अवॉर्ड मिळाले. आता ही एक पद्मविभूषण मेगास्टार पद मिळाला, पद्मविभूषण एक अवॉर्ड त्यांना मिळाल्याबद्दल आपण मेगास्टार चिरंजीवी फॅन असून त्यांना आपण आनंदित व्हावं, उत्साहात सगळे सगळे आनंदित व्हावा असं माझी विनंती आहे. आणि तसंच नंदी अवॉर्ड भेटला, मेगास्टार डॉक्टर APJ Abdul कलामच्या ज्या दिवशी कारगिल युद्धामध्ये त्यांनी ब्लड डोनरसाठी रक्तदान शिबिर घेतलेले, त्यांना एवढा कारगिल लोकांमध्ये ब्लड सप्लाय केला, त्यांचासुद्धा चिरंजीव मेगास्टार चिरंजीवी यांना APJ Abdul Kalam सुद्धा स्वतः भेटल्या. तसेच मोदींना सुद्धा मेगा पद्मविभूषण अवॉर्ड त्यांना दिल्याबद्दल त्यांचं तर मी मनापासून अभिनंदन करतो. तसेच आणखी 2 अवॉर्ड भेटणार आहेत आपल्या बॉसला, ती कुठले पहा, माझ्या संग विचारून घ्या. आणखी 2 अवॉर्ड आहेत त्यांच्या, ती म्हणजे कुठल्या माहीत आहे का? सगळे तर झाल्या, एक दादासाहेब फाळके अवॉर्ड आणि तसंच भारतरत्न अवॉर्ड हे भेटलं तर आपण सगळे अभिमान, सगळे आपण चाहता वर्ग नाही, अख्ख्या भारत देशामध्ये त्यांच्यासारखा कोण हिरो राहणार नाही.
जय चिरंजीव. आम्ही सगळे मित्र चिरंजीवचे चाहते आहेत, त्यामुळे त्यांना पद्मश्री भूषण मिळाल्याबद्दल आम्ही आनंदित हे सोलापुरात आम्ही उत्सव साजरा करीत आहे.
ఆంధ్రుల అందగాడు, ఆంధ్రుల అభిమాన హీరో మా అన్నయ్య మెగాస్టార్ చిరంజీవి గారికి పద్మభూషణ్ డాక్టరేట్ అని ఇప్పుడు పద్మవిభూషణ్ ఎన్నో కొత్త కొత్త అవార్డులు, ముందాలు నూతన నటుడు, డేరింగ్, డాషింగ్, డైనామిక్ అని సుప్రీం హీరో, మ్యాచో మెగాస్టార్, ఇట్లా ఎన్నెన్నో ఆయన అవార్డులు వచ్చినాయి. నంది అవార్డు అని ఎన్నో అవార్డులు వచ్చినందుకు ఇప్పుడు పద్మవిభూషణ్ అవార్డు వచ్చినందుకు మా కేచురు ఫ్యాన్స్ తరఫున ఆయనకు అభినందన తెలుపుతున్నాను.
అన్నయ్య మెగాస్టార్ చిరంజీవి గారికి ముందుగా ఫస్ట్ నా తరపున, మా అందరు సోలాపూర్ అభిమానుల తరపున ఆయనకు అభినందన. ఆయనకు పద్మవిభూషణ్ అవార్డు దొరికినందుకు మాకు చాలా ఆనందంగా ఉంది. ఇంకో ఎన్నో అవార్డు దొరకాలని మేము ఆశిస్తున్నాము. ఇంత అంటే చిన్న కోరిక ఉంది నాకు ఒక ఛాన్స్ ఇవ్వాలని, అక్కడ స్టేజ్ పైన ఒక సాంగ్ పాడాలని. అన్న కొరకు ఒక సాంగ్ పాడతా. నేను సైతం ప్రపంచాగ్నికి సమితనొక్కటి ఆహుతిచ్చాను, నేను సైతం విశ్వవృష్టికి అశ్రు ఒక్కటి ధారపోశాను, నేను సైతం భువన భూషణ వెర్రి గొంతుకు విచ్చి మ్రోశాను, నేను సైతం ప్రపంచాగ్నికి సమిధనొక్కటి ఆహుతిచ్చాను.
त्या माध्यमातून आपल्या चिरंजीवांनी आवाहन केलेले कुठलेही कार्यक्रम असो, आपल्या फॅनच्या माध्यमातून सुंदररित्या आयोजन करून ते व्यवस्थितरित्या पार पाडतात. त्यात रक्तदान शिबिर असो, स्वच्छता अभियान असो, इतर श्रमदान कार्यक्रम असो किंवा त्यांनी जे देहदान, अवयवदान किंवा नेत्रविषयी जे कार्यक्रम घेतले चिरंजीवनी, आतापर्यंत मी जवळपास आपल्या याच्यात एकनिष्ठ जरी नाही झालो, लांबून आपलं कार्य नेहमीच बघत असतो. उल्लेखनीय कार्य असं आहे का फॅन्स किंवा चाहते वर्ग म्हणून आपण करता हे फार उल्लेखनीय आहे. आणि के चिरंजीवीबद्दल सांगायचं म्हटलं तर जवळपास माझं वय नाही आहे तेवढं त्यांचं अभिनेत्यात एवढे वर्ष झाले, जवळपास 45-46 वर्षात त्यांनी अनेक पुरस्कार मिळालेले आहेत. त्यांचे काही नावाजलेले चित्रपट आहेत, शुभलेखा म्हणा, विजेता म्हणा किंवा आपद बांधवडू, मोठा मेस्त्री, स्नेहन कोसम, इंद्रा आणि शंकरदादा MBBS असे अनेक चित्रपटामाध्यमातून त्यांनी सामाजिक संदेश दिलेला आहे. अशाच पद्धतीनं ज्या चाहते वर्गांच्या अपेक्षा आहेत यापुढेही जाऊन त्यांचा दादासाहेब फाळके पुरस्काराने सन्मानित व्हावं किंवा अनेक पुरस्कार, मोठे पुरस्कार मिळावेत अशी जी आशा आपण बाळगतात ते नक्कीच येणाऱ्या काळात म्हणजे त्यांचं सामाजिक बांधिलकी ही तेवढीच आहे. राजकीय कारकीर्द थोडंसं अल्प कालावधीत राहिलं असतं तरी सामाजिक बांधिलकी जे चाहते वर्ग किंवा एक अभिनेता म्हणून करतायत ते उल्लेखनीय असं आहे.
మెగాస్టార్ చిరంజీవి సెక్రటరీ మాట్లాడుతున్నా. आणि మెగాస్టార్ది చెప్పాలంటే లేదా నేను చాలా గర్వంతో నేను ఇది చేస్తున్నా. ఇప్పుడు అన్నకు పద్మభూషణ్ అవార్డు దొరికిందని అని అన్నకు ఇంకా దగ్గర కలవలేదు నేను ఇంకా. ఏమి అలా పిక్చర్లు అంటే చాలా గరాలు మొగుడికి ఇప్పుడు దగ్గర భోళా శంకర్ అని అవార్డు వీరయ్యది ఏ పిక్చర్లోనే అన్ని సూపర్ హిట్లు పిక్చర్ ఉండే. ఆయన అన్న పిక్చర్లు అంటే చాలా జువం మనకు. ఇది ఇంత చెప్పి నేను సెలవు తీసుకుంటాను.
मेगास्टार चिरंजीवी यांना पद्मविभूषण अवॉर्ड मिळाल्याबद्दल आनंदोत्सव साजरा करण्यासाठी सोलापुरातील शहर व जिल्ह्यातील सर्व पदाधिकारी व चाहते या ठिकाणी एकत्र जमून आनंदोत्सव एक छोटासा कार्यक्रम केक कापून साजरा केलेला आहे. त्या सगळ्यांना शुभेच्छा. आणि आजपर्यंत मेगास्टार चिरंजीवी यांनी सिनेरंगात विविध पिक्चर सोबतच त्यांनी सामाजिक बांधिलकी म्हणून जे सामाजिक कार्य पण केलेलं आहे त्याचं दखल घेऊन आजपर्यंत कित्येक अवॉर्ड त्यांना मिळाले आहेत. तर आज त्यांना पद्मविभूषण हे अवॉर्ड मिळालेलं आहे. यापुढेही त्यांना यापेक्षा मोठे अवॉर्ड पण मिळतील आणि त्यांना हे अवॉर्ड मिळाल्याबद्दल शुभेच्छा देतो.
चिरंजीवी यांना पद्मभूषण पुरस्कार मानाचा मिळाल्याबद्दल आज आपण एक छोटेखानी कार्यक्रम आयोजित केलेला आहे. यात आपण आनंदोत्सव साजरा करीत आहोत. आपल्या सोलापूरकरांचं भाग्य असं की सोलापूर आणि चिरंजीवी यांचं नातं फार अतूट आहे, याचा मी साक्षीदार आहे. कारण 2006मध्ये मी चिरंजीवी यांची जेव्हा मुलाखत घेतली होती दैनिक लोकमतच्या माध्यमातून, त्यावेळी त्यांनी आवर्जून सोलापूरच्या फॅन्सचा उल्लेख केला आणि सोलापूरचे आपल्या चिरंजीवीचे परमभक्त अरविंद दोमल यांनी त्यांना चार्ली चॅपलिनची जी प्रतिमा भेट दिली होती ती आजही माझ्या घरात आहे असं आवर्जून त्यांनी सांगितलं होतं. कृपा करून टाळ्या वाजवा.
2013मध्ये आले
दुसरी गोष्ट, त्या मुलाखतीमध्ये मी चिरंजीवींना अशी विनंती केली होती की सर, आपण सोलापूरला कधी याल? तर त्यावेळी त्यांनी असा शब्द दिला होता, एके दिवशी मी जरूर येईन. मग त्याच आशयाचे हेडिंग मी त्या दिवशी लोकमत केलं होतं आणि त्याची पूर्तता मेगास्टारनी पद्मशाली शिक्षण संस्थेच्या शतक महोत्सवी कार्यक्रमाला हजर राहून पूर्ण केली. दुसरी गोष्ट, चिरंजीवीचं कार्य जेवढं मोठं आहे तेच कार्य पुढे नेण्याचं काम आपले अरविंद दोमल आपल्यापर्यंत करीत आहे. कुठलीही अपेक्षा न करता केवळ सेवाभाव वृत्तीनं ते काम करीत आहेत. त्याची दखल खुद्द चिरंजीवीने घेतलेली आहे. आज देशातील जे प्रमुख फॅन्स आहेत त्या कोर कमिटीमध्ये त्यांचा स्थान, त्यांना समावेश केलेला आहे. कुठलेही निर्णय फॅन्स संदर्भात असतील तर त्या कमिटीमध्ये आपल्या अरविंदचा समावेश असतो. ही आपल्या सोलापूरकरांना अभिमानास्पद गोष्ट आहे. कोनिडेला मेगास्टार यांचं नाव उत्तरोत्तर यापुढे त्यांच्या पुढील पिढ्याही त्यांचं नाव अजरामर करावं आणि सिने इंडस्ट्रीमध्ये त्यांचं नाव कायम कोरलं जावं अशी सदिच्छा व्यक्त करतो.